मी आजपर्यंत मुख्यमंत्री फक्त फोटोमध्ये बघितलेला होता, धर्मवीर बघितलेला होता, पण मी माझा खरा धर्मवीर माझ्या बाजूला बघितलेला आहे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. आदर्श प्रकरणात गुंतलेल्या लाडक्या बहीण ठेवीदारांना यशस्वी लढाई लढून पैसे मिळण्यास मदत केल्याने बुधवारी सर्व महिला ठेवीदारांनी आपला लाडका भाऊ इम्तियाज जलील यांना त्यांच्या राहत्या निवासस्थानी राखी बांधून रक्षाबंधन सण हसतमुखाने साजरा केलाय.
त्या मुलासाठी मी प्रार्थना करते आणि सगळे बंधू.
मागील काही महिन्यांपासून आदर्श प्रकरण चांगलंच गाजत होतं. या प्रकरणामध्ये ठेवीदारांचे पैसे गुंतल्यामुळे अनेक ठेवीदारांचा मृत्यू झाला, तर सर्व ठेवीदार निराश झाले होते. त्यावेळी तत्कालीन खासदार इम्तियाज जलील यांनी या सर्व ठेवी आणि ठेवीदारांचं नेतृत्व करत अनेक मंत्र्यांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत आदर्श बँकेच्या ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळवून देण्यास भाग पाडलं. यातील ठेवीदारांना पैसे परत मिळाल्याचा आनंद सर्व आदर्श प्रकरणात गुंतलेल्या लाडक्या बहिणी ठेवीदारांनी यशस्वी लढाई लढून पैसे मिळवण्यास मदत केल्याने बुधवारी सर्व महिला ठेवीदारांनी आपला लाडका भाऊ इम्तियाज जलील यांना त्यांच्या राहत्या निवासस्थानी राखी बांधून रक्षाबंधन सण हसतमुखाने साजरा केला. यावेळी सर्व ठेवीदार महिलांनी आपापले मनोगत व्यक्त करताना यांचे आभार मानले, तर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी देखील त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मला सक्का भाऊ नाही, पण माझा धर्माचा भाऊ माझ्या पाठीमागं उभा आहे. माझे वडील नाही, पण माझ्या वडिलांप्रमाणे माझा मोठा भाऊ माझ्या पाठीमागं उभे. माझ्या आदर्शाचे सगळे योद्धा माझ्या पाठीमागं उभे. मी कधी पण फोन केला, वाजिदबाई, असरारबाई, अमरबाई, विटोरे काका, काथर काका माझ्या फोनाला प्रतिसाद देतात आणि माझ्या फोनावर माझ्याशी बोलतात. आज आतापर्यंत मी भरपूर आमदार बघितले, खासदार बघितले, मुख्यमंत्री बघितले, पण आजपर्यंत मला एवढं प्रेम आणि एवढी माया कोणीच नाही दिली. मी आतापर्यंत कधीच अशी समोरासमोर बोललेली नाही, पण आज मला साहेबांमुळे हिंमत आली. का तर कारण साहेब प्रत्येक सुखादुःखामध्ये आमच्या पाठीमागं उभे. मला साहेबांमुळे मुख्यमंत्र्यासमोर जायची हिंमत आली. मी आजपर्यंत मुख्यमंत्री फक्त फोटोमध्ये बघितलेला होता, धर्मवीर बघितलेला होता, पण मी माझा खरा धर्मवीर माझ्या बाजूला बघितलेला आहे.
मी राहणार आहे, माझे घरचे वारलेले आहे. मला एवढी काही हिंमत नव्हती, पण माझ्या जीवावर मी स्वतः पैशासाठी सगळ्यांच्यासाठी, माझेच नाही सगळ्या बहिणीसाठी भावामागं उभा राहिलेले आहे. माझी हिंमत माझ्या भावामुळं आलेली आहे. आणि एक आहे, सगळ्या बायांना वाटलं का छायाचे पैसे मिळाले, जेनी बाई जे मला म्हणते तुझे पैसे मिळाले, मी म्हणलं माझ्यासाठी नाही, तुमचे बी पैसे मिळाल तेवढं मी तुमच्या पाठीशी राहीन. जेव्हा ते निर्णय संपल, जेव्हा मी बायांना भेटन तेव्हा म्हणन का मी चालले माझ्या माझ्या घराला. मी एवढंच नमस्कार करून एवढं सगळ्यांना सांगते, सगळ्याचे पैसे भेटणार आहे.
देव कधी बघितला नव्हता, कोणीच बघितला नव्हता, पण मी आज सगळ्यांना सांगते हा देव आहे. कारण प्रत्येकासाठी आज आपल्याला आपण जिवंत आहे, फक्त आणि फक्त साहेबांमुळे. आज आपण अनंत कोटी बी त्यांच्यासाठी उपकार आपण विसरू शकत नाही. आज आपण राखी बांधून हे सिद्ध केलं की 1,500-1,500 रुपये देऊन बहिणी जमा करता येत नाही. बहिणीसाठी आयुष्यभर दुःखात सुखात उभं राहायला लागतं आणि तोच खरा भाऊ असतो. आज सिद्ध झालं. तुम्ही 1.5 द्या, 3 द्या, नाही तर तुम्ही लाखानं द्या, आम्ही तुमच्याकडे येणार नाही. आमचा भाऊ हा आमच्या दुःखात उभा होता हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. तर या भावासाठी मी एकच सांगते सगळ्यांना की माझा उदंड आयुष्य सुद्धा लागो ही देवाचरणी प्रार्थना.
खऱ्या खऱ्या अर्थाने भावाचा अर्थ काय आहे? भावाचा अर्थ हे आहे की जेव्हा आपली बहिणीवर काही संकट आलं तर तिच्या मदतीसाठी धावून जाणारा जर सर्वप्रथम असतं ते भाऊ असतं. आणि जेव्हा 1.5 वर्षापूर्वी ही सगळी माझी बहीण माझ्या संपर्कात आले तर त्यांना बघून मला एक गोष्ट नक्की मला माहीत पडली होती की मी आज त्यांना मदत नाही केली तर मला पूर्ण विश्वास होता की कोणीही त्यांच्यासाठी उभे राहणार नाही आहे. कारण मी सगळं सिस्टम बघितलेलं आहे, कशा प्रकारचं काम सुरू आहे. गोरगरिबांच्या बाबतीत बोलण्यासाठी, त्यांच्यासाठी लढण्यासाठी कोणीही उभे राहत नाही, कोणी बोलत नाही. तर त्याच दिवशी मी निर्णय घेतला होता. आता आमची एक बहिणीने सांगितले की मी खासदार साहेबांना मतदान केलं. मी अनेकदा हे बोलत आलेलो आहो की मी जेव्हा हे निर्णय घेतला होता की मी यांच्यासाठी लढणार आणि त्यांचे पैसे परत आणण्यासाठी मी पूर्ण ताकद लावणार आहे, तर अनेक माझे विरोधी लोकांनी हे सांगितलं होतं की मी फक्त राजनीतीसाठी हे करत आहे. मी कधीही मतदानासाठी हे केलं नाही. माणुसकी आपल्या हृदयामध्ये असतं आणि माणुसकीसाठी मी काम करतो. मी एक एक महिलांना, एक एक माझी बहिणीला जेव्हा भेटलो आणि त्यांची व्यथा मला कळली तर मी निर्णय घेतला होता की कोणत्याही परिस्थिती असू द्या, मी त्यांच्यासोबत राहणार. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे, जेव्हा जेव्हा मी यांना हाक दिली ते पूर्ण ताकदीने माझ्यासोबत उभे राहिले. आणि त्याचा परिणाम काय झाला, लोकांना विश्वास बसत नाही होता. अनेक लोक मलाही सांगायचे की साहेब हे शक्यच नाही, कोणत्याही पतसंस्थेचे पैसे परत मिळालेले नाही आहे, आपण कशाला आपला टाईम वाया घालवतं. म्हणजे जे जाणकार लोक होते तेही मला म्हणायचे आहे इतकं किचकट हे आहे, प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये पैसे मिळणं शक्य नाही. पणे सांगतो, खूप जबाबदारीने सांगतो की आदर्श एकमेव अशी संस्था असणार आहे, पतसंस्था, की ज्याचे पैसे एक एक पैसा परत येतो सगळं महिलांना मिळणार आहे, सगळं ठेवीदारांना मिळणार आहे. म्हणजे 56 कोटी रुपयाचा प्रस्ताव आलेला आहे. आणि हे जे प्रॉपर्टीज आता मानकापेची आहे, मला जे जे डिटेल्स आहे, कोणकोणती प्रॉपर्टी आहे, त्याची मोठी 4 गाड्या आहे फॉर्च्युनर सारखे, ते तुरंत विकण्यात येईल. N6मध्ये त्यांचे जे 2-4 प्लॉट्स जे आहे, मोठे मोठे प्लॉट्स आहे, त्याच्यासाठी लोक माझ्याकडे अप्रोच होत आहे की साहेब त्याचा लिलाव कधी आहे, आम्हाला घ्यायची आहे, कारण ते प्राईम प्रॉपर्टी आहे. आणि फुलंब्री म्हणजे असं वाटत आहे की सगळं फुलंब्री त्यांनी विकत घेतलेला होता, इतकी प्रॉपर्टी फुलंब्रीमध्ये आहे. तर मी जेव्हापासून ते डिटेल्स माझ्याकडे आली होती, मी सगळ्या लोकांना आता सांगू लागलेले आहे की बाबा हे हे प्रॉपर्टी आहे, तुम्ही जाऊन बघा. कारण आपल्याला जे विकत घेणारे लोक आहेत त्यांनाही तयार करण्याची आवश्यकता आहे की बाबा लिलावच्या दिवशी आला की आपण भरा आणि तुम्हाला जे काहीतरी तुम्हाला आश्वासन पाहिजे तर मी कलेक्टरसोबत तुमची मीटिंग करून देऊ आणि तुमचे पैसे आता 10-10 हजार रुपये तर मिळायला सुरुवात होती. मी एक 8 दिवसापूर्वी मी ते काकडे साहेबांना भेटायला गेलो होतो, कारण ते आदर्श बँकेचे जे डिपॉझिटर्स आहेत त्यांच्या संदर्भात, आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब KYC जे आहे ते आपले डॉक्युमेंट्स जे आहे ते डॉक्युमेंट्स लोक आणून देत नाही, म्हणून ते पैसे आम्हाला द्यायला, म्हणजे फक्त त्यांच्याकडे 3-4 कोटी रुपये आहे, पण 8 दिवसापूर्वी त्यांनी फक्त 28 लाख रुपये त्यांनी वाटलेले आहे. तर माझी आपल्याकडून हे विनंती आहे की कमीत कमी जे जे पैसे आपल्याला मिळायचे आहे ते लवकरात लवकर आपण काय डॉक्युमेंट्स तुम्हाला बँक अकाउंट किंवा तुमचं आधार कार्ड जे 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 आहे ते दिल्यानंतर नाही कमीत कमी 10,000, आणि एकदा तुमचा रेकॉर्ड आला तर उद्या तर तुम्हाला माहीत आहे की आता आपण निर्णय घेतलेला आहे की त्यांच्या खात्यात 1 कोटी रुपये आले तर त्याचं डिस्ट्रीब्युशन लवकर करायचं.
एकदा सुरू झालं म्हणजे सुरू झालं.
असं नाही आहे की 6 महिने वाट बघायची आहे, ते FDमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पैसे. तर तुमचा रेकॉर्ड आल्यानंतर काय होणार आहे की ज्यांचा रेकॉर्ड तयार झालेला आहे, 1 कोटी रुपये आलेले आहे, तुमचा KYC clear आहे, सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही दिलेले आहे. तेव्हा 2 दिवसापूर्वी जे नोटिफिकेशन आपल्याला पाहिजे होतं, आता आपल्या सगळ्यांना हे सांगू इच्छितो मी की जे नोटिफिकेशन आपण वाचलं असेल तर 220 अशी पतसंस्था आहे की ज्यांच्या MPIDचं नोटिफिकेशन 5 5 6 6 आणि एक कमीत कमी 35 असे आहे की 8 वर्षापासून ते प्रलंबित आहे त्याचं नोटिफिकेशन काढण्यासाठी, आणि ते कोणीही काढायला तयार नाही आहे. जेव्हा मुख्यमंत्री साहेब इथे आले होते लाडली बहीणच्या कार्यक्रमासाठी, मी पोलीस कमिशनरांना सगळ्यांना, अब्दुल सत्तार साहेबांनी ते आयोजन केलं होतं आणि मी त्यांना सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही 1 लाख लाडली बहीण जमा करा, किती जमा करायचं करा, पण माझी बहिणी सुद्धा तिथे बसलेली आहे आणि तुम्ही काही ठोस आश्वासन दिली नाही तर तुमचा कार्यक्रम वेगळा आणि माझा कार्यक्रम वेगळा. आणि नाईलाजाने
त्या उसनवारे बहिणी आहे, पण आम्ही हक्काच्या बहिणी तुमच्या.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले आणि इतकं लवकर ते फाईल्स मूव्ह होऊ लागले की त्यांना माहीत आहे की आपण कशा ना कशा या लोकांचे पैसे आपल्याला द्यायचे आहे, नाही तर हे माणूस आपल्याला सोडणार नाही करत असं. तर असं नाही आहे की ते तुम्हाला पैसा देण्यामध्ये त्यांचा रस आहे, उनको मेरे से पीछा छुड़वाना है उसमें कि मेरा पीछा ये छोड़ दे करके उसमें. हां, तर आता आपल्याला माहीत आहे की जे नोटिफिकेशन आलेला आहे ते म्हणजे खूप खूप मोठा एक निर्णय झालेला आहे, खूप मोठा निर्णय झालेला आहे.